नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 25 एप्रिल 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याची लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज 8 लाईनी ट्रॅक्टरच्या आणि 2 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. आवक कमी नाही आहे मित्रांनो, उन्हामुळे जी काही आवक जास्त होते ती शेडमध्ये पाठवलेली राहते. शेडमध्ये पण गाड्या लागलेल्या राहतात तिकडे. आणि इथे ग्राउंडवर 8 लाईनी ट्रॅक्टर आणि 2 लाईनी पिकअपच्या, म्हणजे जवळपास 600ची आवक इथं ग्राउंडवरती आता आणि 100-150ची आवक तिकडे शेडमध्ये राहते, म्हणजे टोटल 700-750ची आवक राहते सकाळच्या मार्केटला. बघू शकता तुम्ही. आता चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ रोजचे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाव बघू आजचे लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच लाईन आहे पिकअपची, पहिली गाडी. काय भाव गेले हो कांदे? 1100. कुठले कांदे? शेडवेल. 1100 रुपये, 1100 रुपीज. बोरगाव. ओके. उन्हाळ्याच आहे. काय भाव गेले? 1200. 1200 गेलेले. साईज बघू शकता, 50-55 साईज आहे. 1200. कलर चांगला आहे. कोणतं बियाणं आहे होय? येलोरा का? कुठले कांदे? दिंडोरी. ओके. दिंडोरीला काय मार्केट आहे? नाही का? उन्हाळे काय भाव गेले हो? किती? 960. कुठले कांदे? धोंडगाव. 960 रुपये. ओके. उन्हाळे काय भाव गेले काका कांदे? किती गेले? 1080. कुठले हो कांदे? कुठले कांदे? दावचवाडी. 1080. कोणतं बियाणं आहे होय? कोणतं बियाणं होतं?
काय बेस्ट
बेसळ झाले. 1080.
तेव्हा तेव्हा पाट्या कसा टाकीतो बा. हा तरबेज कांदा इकला असं वाटतंय म्हणून शेतकरी भिडला आहे. कामाला लागलाय शेतकरी जास्त.
कमी भाव गेला म्हणून कांदे भरून राहिला.
नाही नाही.
सांग ना, असं कमी भाव गेला म्हणून कांदे भरून राहिला.
किती गेले? 1015 जायले. म्हातारेवाडीचा आहे कांदा. काय भाव गेले हो आपले?
ये 1225.
1225. बर. कुठले कांदे?
खेडगाव.
1225, 1225 रुपीज. बर. कोणतं बियाणं होतं का काही?
येलोरा.
येलोरा. बर. कधी काढले? किती दिवस झाले काढून?
झाले 12-13 दिवस.
12-13.
किती गेले हो आपले?
हजार
1001 रुपया. कुठले कांदे?
गोंडेगाव.
गोंडेगाव. 1001, मीडियम साईज आहे. उन्हाळे काय भाव गेले दादा हे कांदे? 1160, 1160, 1160 rupees. Size बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. कुठले कांदे? पालखेड. कोणतं बियाणं? बेलाचं आहे का? बरं. किती दिवसात आले हार्वेस्टला? 3 महिने. ॲव्हरेज कसं आहे, चांगलं आहे का? बरं, बघू पुढं. उन्हाळे गोल्टी काय भाव गेली गोल्टी? 651. गोल्टी 651. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले दादा हे?
हे 1031 रुपये गेले दादा.
1031 गेले. काल किती गेले होते?
काल 1230 रुपये झाले होते.
1230. आज कमी गेले का?
कमी गेले आज.
1031,
हो, 1001.
1031 रुपीज. काय गेले मित्र आज तुझे? 1200. कुठले हो कांदे? कुठले कांदे? दुपूळ. बरं, 1200 रुपये, 12200 रुपीज. कोणतं बियाणं होतं रे? येलोराचं. 1200 रुपये. किती गेले हो?
1100 रुपये.
1100. कुठले कांदे?
काय मार्केट वर खेळा मार्केटला काय झालं? फार कमी झाले.
आज परत डाऊन झालं.
हा ना, परत डाऊन झालं. असं नाही व्हायला पाहिजे.
हा ना.
मग तुम्ही 101.
गोल्टी काय भाव गेली दादा गोल्टी? 551. बर. उन्हाळे काय भाव गेले हो? 1130. बरं, 1130. दादा कांदे? कोकणगाव. बरं, 1130. उन्हाळे सुपर क्वालिटी, चोपडा माल आहे. काय भाव गेले दादा हे? किती गेले? 1380, 1380 रुपीज. कुठले हो कांदे? सुरगाणा. कोणतं बियाणं आहे? येलोराचं. बरं, किती दिवस झाले हो काढून? 15 दिवस. उन्हाळे काय भाव गेले काका हे? 1251. कुठले हो कांदे? चाचडगाव. 1251, 1251 rupees. Size बघू शकता, 45-50 साईज आहे. कोणतं बियाणं? घरगुती. बरं, काय भाव गेले आपले?
1052.
1052. बरं, कुठले हो कांदे?
सावरगाव.
सावरगाव. कोणतं बियाणं?
गेट कोणतं आहे घरगुती?
उन्हाळे सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले?
हे गेले 1481 रुपये.
1481. कुठले आहे कांदे?
चाचडगाव.
चाचडगाव. ₹1481. कोणतं बियाणं होतं?
येलोरा गुलाबी.
येलोरा गुलाबी. बरं, 1481 गेलेले. सुपर क्वालिटी एकदम. 60-65 साईज आहे पूर्ण गाडीमध्ये. किती दिवस झाले हार्वेस्ट करून?
21 दिवस झाले.
21 दिवस. किती दिवसात आलात हार्वेस्टला?
हार्वेस्टरला 95 दिवस.
95 दिवस लागले. बरं. उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, प्रीमियम साईज आहे, 60-65. काय भाव गेले?
1614.
1614. 1614 गेलेले बघू शकता. ₹1614. कुठले हो कांदे?
चाचडगाव.
चाचडगाव. आले सगळे?
सगळा ग्रुपच घ्या. चाचडगाव, चाचडगावकर, चाचडगावकर ग्रुप.
सगळा ग्रुप चाचडगावचा आहे का? बरं बरं. कोणते बियाण्याचे कांदे?
एक ते पंचगंगा.
पंचगंगा का? बरं, ॲव्हरेज निघाला का?
चेंडू ॲव्हरेज नाही चांगलं.
ॲव्हरेज चांगलं आहे का? बरं, 1614 रुपये. ₹1614. Super quality एकदम. उन्हाळे किती गेले हो दादा आपले? का किती गेले? 1225. बर. उन्हाळे काय भाव गेले का दादा? 1275. 1275. कुठला आहे कांदा? मॉडी. कोणतं बियाणं? येलोराचा का? बर, 1275. किती गेले मित्रा? 1400. कुठला आहे कांदा? चाचडगाव. प्रशांतचं बियाणं आहे का? बरं. किती दिवस झाले काढून? महिना झाला. 1401. उन्हाळे तलफर निघालेले, कुरकट माले. काय भाव गेले दादा हे? 900. कुठले आहे रे कांदा? निजामपूर. पाणी कमी होतं काय? बरं, 900 रुपये गेलेले, बुरकट माले. किती गेले तुमचे?
1425 रुपये.
1425. चांगले गेले.
हे काय पावशी काढून द्या.
1425, ₹1425. Sheti Katta. कुठले कांदे?
जुळवून
कोणतं बियाणं आहे? रशांचं. बर. काय भाव गेले गोल्टी? 800. बर. उन्हाळे किती गेले दादा आपले? 1200. कुठला आहे कांदा?
चाचड.
चाचडगाव. 1200 रुपये गेलेले. चांगली क्वालिटी, 1200. कोणतं बियाणं आहे? घरगुती का? उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, कलर चांगला आहे. काय भाव गेले हो?
1300 रुपये.
1300. कुठले कांदे? वावी ठुशी. 1300 रुपये. कोणत्या बियाण्याचं आहे? प्रसाद. ओके, 1300 रुपये. सुपर कलर एकदम. काय भाव गेले? 1200. 1200 रुपये. कुठले कांदे? धाव. ओके.
उन्हाळे शेतकरी नाही इथं. काय भाव गेले काका? 1200 गेलेले. कोणतं बियाणं आहे होय? पंचगंगा. कुठले कांदे? करावे. ओके, 1200. काय भाव गेले आपले? 1380. वाळलेला माल आहे. कुठला आहे हो कांदा? पिंपळगाव. कोणतं बियाणं? प्रशांत. 1380 गेलेला आहे. बघू शकता माल 50-55 साईज आहे. ट्रॅक्टरांच्या लिलावाला आलेलो आहे मित्रांनो आपण. आता ट्रॅक्टरांचे लिलाव चालू झालेले आहे. उन्हाळा काय भाव गेलो? 1100. मीडियम साईज आहे, 1100 गेलेलं आहे. कुठला कांदा? वरखेडा. कोणतं बियाणं? घरचंच आहे. 1100 गेलेलं आहे. किती गेले हो?
1400.
1400. कुठले कांदे?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. कोणतं बियाणं? ओके, 1400. किती गेले कांदे? काय भाव गेले?
1080.
1080. कुठले हो कांदे? खेडले. ओके, 1080. कोणतं बियाणं आहे दादा?
घरगुती.
घरगुती. उन्हाळे सुपर क्वालिटी. किती?
1280.
1280.
मोडीचा माल.
मॉडीचा माल आहे का? कोणतं बियाण्याचं आहे? 1200. किती दिवस झाले हो काढून? किती दिवस झाले काढून? 15 दिवस. बरं, ड्राय. 1280. Sheti Katta. Sheti Katta. आपले किती गेले?
1051 रुपये. करंजवनचा ट्रॅक्टर आहे.
मॉडीचेच आहे का? करंजवानचे का?
हा, 51.
1051. बर, फायनल 1051.
जाधव आहे बर.
तिकडे येईल.
हा, सोनजामचे जाधव आहे वरून.
<laughs>
हा अक्षय कोरडे बर का. धरणाकडे मळा याचा मच्छी केंद्राजवळ.
हा किती राहिले? 1100.
1100 रुपया.
<laughs>
या तिघायचा व्यवस्थित आला पाय, नाही आला तर चालेल.
हा हा किती गेला?
1452.
1452. आज कमी गेला तुमचा.
कमी झाला.
बर, काल 1500 राहिला होता ना?
1500.
बरं बरं. आणि हा पुढचा पुढचा किती गेला आज?
14 14.
1414. हाही कमी गेला का?
हा, तो 15.25 जायला होता का?
काल 1500 होता ना? बरं, 5-50 न कमी गेलं.
आज कमी झाले 5-50 रुपयानं.
बरोबर आहे. आज मार्केट डाऊन आहे थोडं. हा किती? 1400.
14.
1400च.
हा,
1414.
1414.
1414. हा 1452.
बरं, 52. बरं, करंजांचा माल आहे का?
करून दोन, करून दोन.
काय भाव गेले? 1325. कुठला आहे दादा कांदा? करंजवन. 1325. कोणतं बियाणं हो?
बर, हा किती गेलाय? 1280. 1280 गेलेला आहे. 1280 रुपीज. तुमचा आहे?
दाखवा व्हिडिओ मध्ये.
कुठला आहे मला?
करून दोन.
करंजवनचाच आहे का? बरं, आपले किती गेले?
काय भाव जायला पाहिजे? 1140.
1140 गेले.
हा आम्हाला आणि तिकडे 1200, 1400, 1300.
हां, कमी गेला हो.
हा माल चांगला आहे.
माल बरोबर, माल चांगला होता.
सांगा तुम्ही. चांगला होता कमी. 1140 रुपये लावले.
कुठले तुम्ही? चिंचखेड. 1140 कमी गेलेले. काल किती गेला होता?
1400.
1400. आज पण कमीच गेला. रेंज चांगली होई आज, एवढी पण कमी नाही ती. बरं, काय भाव गेला हो?
1250.
1250. कुठला आहे माल? पिंपरी. ओके. काय भाव गेले आपले?
1100 रुपये. आज फाटली ना आमची.
1100 गेले काय काल?
काल 1414 जायला होता, आज 1100च गेला.
काल हां. 1100. मग लोखंडेवाडीचे का?
लोखंडेवाडी.
आज 1100च गेला. मार्केट डाऊन झाला आज.
जास्त चालू आहे तरी मार्केट कमी झालं, आवक वाढली.
हा ना. आवक वाढली. काही शेडला गेली आवक ना?
शेडला आहे.
बरोबर.
आजच्या कालच्या पेक्षा आज जास्त.
काल किती, 1400 गेले होते का?
काल 1414 जाईल होता.
बरं, 300 ना मार्केट कमी झालं.
300 रुपयानं आज.
बरोबर.
काय नाव आपलं?
Sheti Katta नाव चॅनलचं.
ठीक.
किती गेले? 1000. बरं, बुरकट आहे, 1000 रुपये. कुठला आहे मला? करंजवन. आणि हा काय भाव गेला? 1100. बरं, उन्हाळे काय भाव गेले हो? 1120. कुठले कांदे? वरखेडा. आणि हा 1126. कुठला आहे कांदा तुमचा? आंबेवन. 1126. कोणतं बियाणं आहे हो काका? 1126. ठीक आहे.